समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्ह्यात अग्रेसर असलेली व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक माननीय दिलीपराव पाटील तात्या संस्थापक मार्गदर्शक असलेली इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इस्लामपूर या संस्थेत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात चार कोटी पंचेचाळीस लाख रुपये नफा झाला असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष संग्रामसिंह पाटील यांनी दिली आहे. जिल्ह्यात संस्थेच्या एकूण आठ शाखा कार्यरत असून एकूण ठेवी एकशे आठ कोटी, कर्जे एक्क्याऐंशी कोटी आहे. वसूल भागभांडवल दोन कोटी बेचाळीस लाख, गुंतवणूक सत्तावीस कोटी, एकूण व्यवसाय एकशे पंच्याण्णव कोटी, प्रति कर्मचारी व्यवसाय पाच कोटी आठ लाख झाल्याचे नमूद केले. संस्थेने दहा टक्के लाभांश देण्याची परंपरा कायम ठेवली आहे. संस्थेच्या गांधी चौक इस्लामपूर येथे स्वमालकीच्या जागेत इमारत बांधण्याचे काम सुरू आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र कोल्हापूर, सातारा, पुणे आहे. सांगली जिल्ह्यातील विटा, कवठेमहांकाळ, आटपाडी येथे नवीन शाखा लवकरच सुरू करणार आहे. संस्थेच्या प्रगतीमध्ये सर्व संचालक, सल्लागार, कर्मचारी, खातेदार यांचे मोलाचे योगदान असल्याचे चेअरमन संग्रामसिंह पाटील यांनी सांगितले. यावेळी व्हाईस चेअरमन अधिक चव्हाण, मॅनेजिंग डायरेक्टर राजाराम कटारे, क्रांतीप्रसाद पाटील, प्रसाद तगारे, मोहनराव शिंदे यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते.
मार्गदर्शक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष आणि सध्याचे संचालक, त्याचबरोबर इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक आदरणीय दिलीपराव पाटील तात्या यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्थेने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये चार कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा नफा मिळवलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये अग्रेसर असणारे पतसंस्थेचे सध्या जिल्ह्यामध्ये आठ शाखा कार्यरत आहेत. त्याचबरोबर एकूण ठेवी एकशे आठ कोटी तर कर्जे एक्क्याऐंशी कोटी देण्यात आलेली आहेत. वसुली भाग भांडवल दोन कोटी बेचाळीस लाख तर गुंतवणूक सत्तावीस कोटींची असून एकूण व्यवसाय संस्थेने एकशे पंच्याण्णव कोटी रुपयांचा केलेला आहे. स्वतःच्या मालकीची जागा इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्थेची गांधी चौकामध्ये दोन गुंठ्यामध्ये चार मजली प्रशस्त अशी इमारत सध्या होत आहे. त्याचबरोबर या संस्थेने दहा टक्के लाभांश देण्याची परंपरा ही जवळपास जोपासलेली आहे, कारण सभासदांच्या हिताचं, सर्वसामान्यांच्या हिताची अशी इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्था आहे. या संस्थेच्या यशामध्ये संचालक व सर्व मॅनेजर या सर्वांचं, आपले पत्रकार बंधू असतील, कर्मचारी असतील, संचालक, सल्लागार मंडळ सर्वांचाच यामध्ये मोठा वाटा आहे. त्याचबरोबर ऑडिट वर्ग अ असणारे जिल्ह्यातील इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्था येणाऱ्या काळामध्ये जवळपास तीनशे कोटीच्या वरती व्यवसाय करेल याबद्दल मला निश्चित खात्री वाटते. मी सर्वांचेच या प्रसंगी आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.